हरियाणातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पत्नीशी सुत जुळले, पतीला प्रेम प्रकरण कळले, प्रियकराला 7 फूट खड्ड्यात जिवंत गाडले. अटक केलेले आरोपी हे हरदीप आणि धर्मपाल हे आहेत. यांच्याकडे चौकशी केल्यानंतर प्रेम प्रकरणाचा अँगल समोर आला आहे. हरियाणातील रोहतकमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 3 महिन्यांपूर्वी गायब झालेल्या एका योगा शिक्षकाचा मृतदेह मिळाल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा झाला. शिवाय त्यामागचे कारण समोर येताच सर्वांनाच धक्का बसला आहे. या शिक्षकाचे अपहरण करून त्याला 7 फूट खड्ड्यात जिवंत गाडण्यात आले होते. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. त्यांच्या चौकशीतून या हत्येचे धक्कादायक सत्य समोर आले आहे. जगदीप हे योगा शिक्षक आहेत. ते बाबा मस्तनाथ विद्यापीठात योगा शिकवत होते. ते रोहतकमध्ये एका भाड्याच्या खोलीत राहत होता. ते घरमालकाच्या पत्नीवर त्यांचा जीव जडला होता. दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले होते. याची कुणकुण महिलेच्या पतीला लागली. त्याचवेळी त्याने जगदीपचा काटा काढण्याचा निर्णय घेतला. त्याने आपल्या मित्राच्या साहाय्याने जगदीपचे अपहरण केले. 24 डिसेंबर 2024ला हे अपहरण झाले. अपहरण केल्यानंतर जगदीप याला मारहाण करण्यात आले. त्याचे हातपाय बांधण्यात आले. तो ओरडू नये यासाठी त्याच्या तोंडावर पट्टी बांधण्यात आली. त्यानंतर जगदीपला रोहतकपासून 61 किलोमीटर दूर असलेल्या पैतावास या ठिकाणी नेण्यात आले. सुनसान असलेल्या जागेवर आधीच एक खड्डा खणून ठेवण्यात आला होता. हा खड्डा जवळपास 7 फूट खोल होता. बोरवेल खोदायची आहे यासाठी हा खड्डा करत असल्याचं आधीच सांगितलं गेलं होतं. त्यामुळे कुणालाही संशय आला नाही. त्या ठिकाणी नेऊन रात्रीच्या वेळीच जगदीप याला जिवंत ह्या खड्ड्यात गाडण्यात आलं. त्यानंतर जवळपास 10 दिवसांनंतर ते हरवले असल्याचा तक्रार करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी जगदीप याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो काही सापडला नाही. पण बरोबर 3 महिन्यानंतर जगदीपचा मृतदेह पोलिसांना मिळाला. 3 महिने शोध घेतल्यानंतर आरोपींच्या मोबाईल फोनमुळे या हत्येचा पोलिसांनी उलगडा केला. जगदीपचे कॉल डिटेल्सही पोलिसांनी तपासले. त्यानंतर त्यांनी 2 आरोपींना अटक केली आहे. अटक केलेले आरोपी हे हरदीप आणि धर्मपाल हे आहेत. यांच्याकडे चौकशी केल्यानंतर प्रेम प्रकरणाचा अँगल समोर आला आहे. जगदीप हा आरोपीच्या घरातच भाड्याने राहत होता. त्यावेळी त्याचे आणि घरमालकाचे पत्नीचे प्रेम प्रकरण सुरू होते. त्याची भनक पतीला लागली. त्यातून त्याने जगदीपच्या अपहरणाचा कट रचला. नंतर त्याला जिवंत गाडण्यात आलं. या खुनाचा उकल झाल्यानंतर परिसरात एक खळबळजनक उडाली आहे.